मित्रांनो, आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती एक आगळी वेगळी भयकथा आहे. आमच्या गावामध्ये एक मुख्य रस्ता आहे, जो हायवे म्हणजे महामार्ग आहे आणि त्या महामार्गातूनच एक आतमध्ये रस्ता येतो आमच्या वाडीमध्ये. तर जो आतमध्ये रस्ता येतो आमच्या वाडीमध्ये, त्या वाडीत येणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठी झाडं आहेत, म्हणजे जुनी पन्नास साठ सत्तर वर्षापूर्वीची अशी मोठमोठी झाडं आहेत. आणि त्या झाडातून पुढे आल्यानंतर मग आमच्या वाडीतली घरं लागतात. परंतु ते सुरुवातीलाच ज्या महामार्गातून तो रस्ता आतमध्ये येतो वाडीमध्ये, तर सुरुवातीला घरं नाही आहे, दोन्ही बाजूला मोठमोठी झाडं आहेत आणि नंतर मग एक तीनशे चारशे मीटर नंतर मग पुढे घरं आहेत, असा तो एरिया आहे. तर त्या रस्त्यावरनं येत असताना जी झाडं आहेत त्या झाडामध्ये एक मोठं म्हणजे भलं मोठं एक हेळ्याचं झाड आहे. तुम्ही आता कोकणातले असाल ना तर तुम्हाला हेळ्याचं झाड हे तुम्हाला माहिती असेल. कोकणामध्ये ही हेळ्याची झाडं मोठमोठी आपल्याला कोकणामध्ये आढळतात. तर ते त्या रस्त्याच्या कडेला एक मोठं उंच, जवळजवळ सत्तर ऐंशी फूट तरी उंची असेल त्याची, आणि असं विस्तीर्ण खूप मोठं अवाढव्य असं हेळ्याचं झाड आहे. तर आमचे आई बाबा, माझे आई बाबा असताना, मी लहान असताना त्यावेळी ते सांगायचे. आता त्यावेळची परिस्थिती कशी होती म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वीची, की तेव्हा स्ट्रीट लाईट काय रस्त्याला नव्हती. ज्या सुविधा आत्ता झाल्या, पण तेव्हा काय स्ट्रीट लाईट वगैरे काही नव्हती, रस्त्याला रहदारी कमी होती. त्यामुळे ना त्या हेळ्याच्या झाडाकडे आम्हाला संध्याकाळचं म्हणजे कातर वेळेला, दुपारी किंवा रात्री आईवडील जायला देत नसायचे. आता आम्ही कुटुंबामध्ये मी, माझी बहीण, माझा आणखी एक भाऊ, काकांची मुलं अशी होती. तर आम्हाला घरातून म्हणजे सक्त ताकीद दिलेली की संध्याकाळी हेळ्याच्या झाडाकडे जायचं नाही किंवा दुपारी जायचं नाही, भर दुपारी.
रात्री जायचं नाही. आम्ही त्यांना विचारायचो की का काय ते हेळ्याच्या झाडाखाली तुम्ही प्रत्येक वेळी सांगता की जायचं नाही. तर ते सांगायचे तुम्ही काय जास्त विचारायचं नाही, पण आम्ही सांगितलं जायचं नाही तर जायचं नाही. तर आम्ही लहान असताना मग ते सगळं ऐकायचो. तर थोडं थोडं मोठं झाल्यानंतर मग मी एके दिवशी वडिलांना थोडं विश्वासात घेतलं आणि विचारलं, बाबा म्हटलं त्या हेळ्याच्या झाडाखाली सगळीच लोकं सांगतात की जायचं नाही संध्याकाळी कातर वेळेला, दुपारी, रात्री असं, तर त्या झाडाकडे काय असे आहे की तुम्ही प्रत्येक वेळी आम्हाला सांगता तिकडे जायचं नाही म्हणून. तर बाबा एक दिवशी असंच बोलता बोलता मला म्हणाले की त्या हेळ्याच्या झाडाखाली भुताटकी राहते. तर थोडंसं मी दचकलो भुताटकी राहते म्हटल्यावरती. पण तर मग असं लोकांना ती दिसत वगैरे नाही. वडील म्हणाले दिसत नाही, तर ती एक वेगळीच काहीतरी वाईट शक्ती आहे तिथे. म्हणजे तिथे गेल्यावरती तुम्हाला ना काहीतरी मटण शिजलेल्याचा वास येईल किंवा काहीतरी घावणे वगैरे काढतात आणि तेव्हा जेव्हा वास येतो तसा वास येईल, किंवा कुळथाची पिठी जेव्हा कोकणामध्ये शिजवतात आणि तसा वास येतो ना तसा वास येईल, असा वास येतो. पण ते भूत तुम्हाला दिसत वगैरे काही नाही, पण तुम्हाला वास मात्र त्या ठिकाणी हमखास येतो रात्री अपरात्री गेल्यानंतर. तर मग मला पण त्या गोष्टी काय अशा खऱ्या वाटल्या नाही. म्हटलं का असं वास कसा येईल. मी तेव्हा वडिलांना सांगतो की आजूबाजूला घरं आहेत ना थोडी पुढे अंतरावर, तर त्यांचा येत असेल. तर बाबा म्हणाले ती घरं किती लांब आहेत, अर्धा किलोमीटरवरती घरं आहेत, त्याचा वास त्या हेळ्यापर्यंत कसा काय जाणार. तर मी त्या गोष्टी थोड्याशा विसरून गेलो, कारण मला ते पटलं नाही बाबांचं जे सांगणं होतं ते. एक सहा सात वर्ष गेली असतील आणि आमच्या गावची जत्रा होती. तर जत्रेला कशी तेव्हा आम्ही संध्याकाळी जाऊन यायचो जत्रेवरनं, आठ वाजेपर्यंत देवळामध्ये ते सगळं फिरायचं जत्रा वगैरे आणि घरी यायचं. आणि मग आईवडील जेव्हा कसं नाटक सुरू होतं एक दीडला रात्री ना, तेव्हा मग झोपून वगैरे मग एक दीडला नाटक बघायला सर्वजण जायचो आम्ही. तर एके दिवशी तशीच माझी बहीण, आई, आमच्या काकांचा एक मुलगा तिथून जत्रेला जात होते. आता आम्हाला जायला यायला तोच रस्ता होता, त्या हेळ्याच्याच झाडाकडनं आम्हाला जायला लागायचं. तर त्या हेळ्याच्या झाडाकडे आल्यानंतर माझ्या बहिणीला, जी माझ्यापेक्षा एक दोन तीन वर्षांनी लहान आहे, तर तिला त्या ठिकाणी मटण शिजल्याचा वास आला. तर ती आईला म्हणते की आई, इथे ना मटण शिजल्याचा वास येते, कोणतरी मटण शिजवतं आहे. तर आईच्या तर सगळं लक्षात आलं. आई म्हणाली थूक थूक इथे, थूक पहिल्यांदा थूक. तर ती म्हणते थुकायला कशाला सांगते, नाही मी सांगते ना तुला, थूक इथे. मग ती थुकली तिथे आणि म्हणाली असं वास घ्यायचा नसतो, चला पटापट. आणि मग ते एक सेलच्या बॅटरीच्या उजेडात सगळीजणं पुढे गेली आणि नंतर जत्रेला वगैरे गेली. तर दुसऱ्या दिवशी मग आईने बाबांना सांगितलं की असं असं काल जत्रेला जाताना त्या ठिकाणी दीपाला मटणाचा वास आला अचानक रात्री म्हणून. तर वडील म्हणाले की जास्त काही याचं तू हे करू नको, विचार करू नको, त्या मुलांच्या मनावर परिणाम होईल किंवा काय, म्हणून तो विषय नंतर आईने स्टॉप केला. त्यानंतर मी मोठा झाल्यानंतर, म्हणजे माझं आत्ता वय आहे अडतीस एकोणचाळीस, दोन वर्षापूर्वीची घटना आहे. आत्ता तिथे स्ट्रीट लाईट झाली, हायवे झाला आहे, हायवेला स्ट्रीट लाईट आहे, तो आतमध्ये येणारा रस्ता आहे त्याला पण स्ट्रीट लाईट आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून झाली. तिथली झाडं बरीचशी आता कमी झाली, म्हणजे जीर्ण झाली, मोडली किंवा लोकांनी तोडली. परंतु ना ते हेळ्याचं झाड ना पन्नास साठ सत्तर वर्ष झाली असतील, आज आजही त्या ठिकाणी ते तसंच उभं आहे, उंच भलं मोठं आणि खूप असं विस्तारलेलं, खूप फांद्या आणि त्याची रुंदी पण भरपूर आणि उंची पण भरपूर. आजही ते झाड तसंच आहे. एके दिवशी काय झालं, आम्ही, माझी भाची, मी, माझी बायको, माझा मुलगा, माझ्या काकांचा एक मुलगा आणि माझा मित्र, अशी पा पाच सहा जणं आम्ही टू व्हीलरने रात्री कुडाळमध्ये एक नाटक आलेलं मालवणी, आणि त्याचा पहिलाच शो सिद्धिविनायक हॉलमध्ये होता आणि ते पाहण्यासाठी आम्ही तिकीट काढलेली. तर संध्याकाळी आम्ही नऊचा शो होता, साडेआठला जेवलो वगैरे आणि आम्ही हे बघायला गेलो, नाटक बघायला गेलो. नाटक वगैरे आम्ही रात्री पाहिलं आणि यायला आम्हाला साडेबारा एक वाजला. आता आमच्या घराकडे येणारा रस्ता आहे तो त्याच हेळ्याच्या झाडाखालनं येतो. तर त्या ह्या गोष्टी आम्ही तेव्हा विसरलेलो की वास येतो किंवा काय येतो. आणि आता तिकडे सगळं प्रकाश झाल्यामुळे झगझग झगमगाट झाला आहे, आता तिथे काय भीती पण वाटत नाही आणि त्या गोष्टी विसरायला झाल्या. आणि आम्ही येतो आहे, माझी गाडी पुढे होती, माझ्या भावाची गाडी मागे होती आणि माझ्या मित्राची गाडी तीन नंबरला, म्हणजे थोडंफार अंतरावरती आम्ही चालत होतो. तर मी येताना माझी बायको, मी आणि माझा मुलगा, मला त्या झाडाखाली आल्यानंतर त्याच ठिकाणी ना कोणते आपण भाकऱ्या भाजतो ना चुलीवरती तवा ठेवून भाकरी भाजल्यानंतर कसा वास येतो तसा वास मला आला आणि माझ्या डोक्यात क्लिक झालं की या ठिकाणी मला भाकरी भाजलेल्याचा वास आला म्हणून. तर मी काही बोललो नाही, कारण रात्री साडेबारा <clears throat> एकचा टायमिंग होता, तर मी काय बोललो नाही, तसाच गपचूप घरी आलो. त्याच्यानंतर माझी भाची आणि माझा दुसरा भाऊ ते दोघेजणं त्या ठिकाणाहून काही वेळाने आले. त्यानंतर मग काही वेळाने माझा मित्र हा तो घरी गेला तिथून.
दुसऱ्या दिवशी ना आम्ही जेव्हा उठलो तेव्हा माझ्या रात्रभर हा डोक्यात विषय होता की त्या ठिकाणी मला भाकरी भाजलेल्याचा वास आला. तर आता बोलणार कसं, बोलणार कसं, सांगणार कसं, कारण सांगितलं तर हे मला वेड्यात काढणार की तुलाच एकट्याला कसा आला वास तिथे म्हणून. म्हणून मी एक दिवस तो विषय माझ्या मनातच दाबून ठेवला. पण दुसऱ्या दिवशी रात्री ना जेवताना असा विषय आला आणि मी माझ्या बायकोला म्हणालो आणि भाचीला की काल ना ते हेळ्याच्या झाडाखालनं येताना रात्री आम्ही नाटक बघून येताना पावणे पावणे एक साडेबाराच्या दरम्यान जेव्हा येत होतो तेव्हा त्या ठिकाणी मला भाकरी भाजलेल्याचा वास आला. तेव्हा ही दोघीजणं, भाची आणि माझी बायको, ही दोघेजणं पण म्हणाली आम्हाला पण काल त्याच ठिकाणी वास आला आम्ही येत असताना भाकरीचा. कोणतरी भाकरी भाजते आणि जेव्हा वास येतो ना तव्यावरती गरम गरम झाल्यानंतर, तसा सेम टू सेम वास आला आम्हाला म्हणून. मी म्हणतो खरंच तुम्हाला आला का? तर म्हणलं होय आम्हाला खरंच आला. आता भाची म्हणते तुम्ही मला मूर्खात काढाल म्हणून मी नाही सांगितलं. आता बायको म्हणायला लागली की तुम्ही तुम्हाला खरं वाटणार नाही मी सांगितलं म्हणून मी पण नाही सांगितलं. म्हटलं मला राहवलं नाही म्हणून मी म्हटलं खरं करण्यासाठी म्हणून आता बोललो तर खरीच घटना की तो वास तुम्हाला पण आला. मग त्यानंतर मी त्यांना सांगितलं की आई वडिलांनी तेव्हा मला सांगितलं त्या हेळ्याच्या झाडाखाली नेहमी एक तुम्हाला मटण शिजलेल्याचा, पिठी शिजवत असलेल्याचा, घावणे काढत असलेल्याचा वास शंभर टक्के येणार म्हणून. आणि मग नंतर आमच्या अंगावरती काटा उभा राहिला की खरंच जरी किती तो प्रकाश उजेड झाला तरी ज्या ठिकाणी अशा वाईट शक्तींचं अस्तित्व असतं ना ते शंभर टक्के कोकणामध्ये तुम्हाला जाणवतं आणि त्याची तुम्हाला म्हणजे समजतं त्या ठिकाणी. त्याप्रमाणे म्हणजे किती वर्ष झाली बघा, त्या मधल्या कालखंडामध्ये काहीच नाही, परंतु त्या ठिकाणी तो योगायोग असा जुळून आला आणि त्या ठिकाणी वास आला, जो मला आला, माझ्या बायकोला आला, माझ्या भाचीला पण आला. त्यानंतर मग त्या सगळ्या जुन्या गोष्टी आम्हाला आठवल्या. तर मित्रांनो आजही ते झाड तसंच उभं आहे आणि तुम्हाला थंबनेलमध्ये किंवा स्टोरीमध्ये त्या झाडाचा फोटो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. तर मित्रांनो ही आगळी वेगळी एक भूताचा प्रकार कोकणामध्ये तुम्हाला जरी माहीत असेल किंवा असं तुमच्या बाबतीत जरी घडलं असेल तर कमेंटमध्ये खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की असं एक आगळं वेगळं काहीतरी भूत आहे ज्या ठिकाणी अशा बऱ्याच घटना होतात बऱ्याच ठिकाणी जिथे तुम्हाला अन्नपदार्थ शिजवल्याचा वास शंभर टक्के काही ठिकाणी येतो. अशी ठराविक ठिकाणं गावामध्ये असतात आजही, जुनी माणसं सांगतात आणि आजही ते आजही आहे. तर मित्रांनो ही एक आगळी वेगळी कथा तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. तुमचा काय अनुभव असेल या बाबतीमध्ये तरी तो कमेंट करा. तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या, म्हणजे असे नवनवीन भयकथा तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळतील. धन्यवाद.